श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती निमित्ताने 11 दिवसांची स्वामी सेवेचा संकल्प करा. मनापासून सेवा करा. स्वामींवर विश्वास ठेवा. जे शुभ आहे तेच घडेल. मार्गशीर्ष महिन्यातील अनेक दिवसापैकी एक महत्त्वाचा दिवस म्हणजे पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृगनक्षत्रावर सायंकाळी दत्तजन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तजन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्तजयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूचे अवतार मानले जातात. त्यामुळे दत्तजयंतीच्या निमित्ताने 11 दिवसाच्या स्वामी सेवेचा संकल्प घ्यावा आणि मनापासून सेवा करावी असे सांगितले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तगुरूंची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्तजयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरीलही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यंदा गुरुवारी दत्तजयंती येणे अनेक अर्थाने शुभ मानले जाते. 4 डिसेंबर 2025 रोजी दत्तजयंती आहे. स्वामी भक्त विविध प्रकारची सेवा मनोभावे करतात. या सेवेचे शुभ फळ निश्चित मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. इच्छापूर्तीसाठी दत्तजयंतीच्या निमित्ताने स्वामींची सेवा आवश्यक करावी असे सांगितले जाते. निर्मळ भक्ती आणि मनातील प्रामाणिक भाव स्वामींना हवे असते. पूर्ण समर्पणाने, विश्वासाने व श्रद्धेने स्वामी सेवा करावी असे म्हटले जाते. 11 दिवस कशी सेवा करावी? अखंड नामस्मरण किंवा संकल्पित नामस्मरण, श्री स्वामी कृपा तारक मंत्र रोज 11, 21, 51, 108 जमेल तसा श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण, श्री आनंदनाथ महाराज यांचे श्री गुरुस्तवन स्तोत्र पठण, दत्त बावन्नी मानसपूजा, स्वामी महाराजांच्या देवघरातील मूर्ती किंवा पादुकांना पूजा, अभिषेक, नैवेद्य, आरती वरीलपैकी किंवा आपल्याला जे सुचेल त्याप्रमाणे आपण एखादी साधना 11 दिवस संकल्प करून करू शकतो. त्याच्यासोबत रोज अन्नदान करू शकतो. संकल्प करून केलेली सेवा स्वामी महाराजांच्या ठाई विश्वास द्विगुणित करते असे म्हटले जाते. साधनेतून तावून सुलाखून निघालेला भक्त महाराजांच्या समीप जातो. त्याला गुरुचरणाचा शिवाय काही दिसत नाही. आपल्याकडून महाराजांना नेमके काय अभिप्रेत आहे ते समोर येते. स्वामी म्हणजे स्वामी या साधनेतून आपण आपल्यातील मीला म्हणजेच अहंकाराला कायमची तिलांजली देण्याचा प्रयत्न करावा असे सांगितले जाते.
जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. 11 दिवस स्वामी सेवा करायची असेल तर अगदी घरच्या घरी स्वामीसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. मनातील इच्छा भाव सांगावा. नेमकी काय आणि कशी करावी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा ही सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे ही सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशी वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामीचे नामस्मरण, मंत्रांचे जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करावे. एखादा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये. अल्पावधीत कोणतीही सेवा पूर्णपणे होत नसेल, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी. एखादा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. तुम्ही आता करत असलेल्या स्वामी सेवा कायम ठेवावी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.